ठरलं तर मग मालिकेत सध्या पूर्णा आजीने सायलीचा नातसून म्हणून स्वीकार केल्याचा सिक्वेन्स चालू आहे. गेली दीड वर्ष प्रेक्षक ज्या क्षणाची आतुरतेने वाट पाहत होते तो क्षण अखेर आला असून पूर्णा आजीने संपूर्ण सुभेदार कुटुंबियांसमोर सायलीचा स्वीकार केला आहे. पूर्णा आजी सायलीची माफी मागून संपूर्ण घराची जबाबदारी सायलीकडे सोपवते. सुभेदार कुटुंब आणि अर्जुन देखील प्रचंड आनंदी असतो. दुसरीकडे किल्लेदारांचं घर सोडून गेलेली प्रिया माफीचा साक्षीदार होण्याच्या तयारीत असल्याचा अंदाज अर्जुनला असतो. साक्षी, महिपत, नागराज हे तिघं मिळून प्रियाला त्यांच्या प्लॅनमधून दूर करतात. याशिवाय महिपतने पाठवलेला गुंड प्रियावर जीवघेणा हल्ला करतो. हे सगळं समजल्यावर प्रिया देखील या तिघांना धडा शिकवायचं असं ठरवते. अर्जुन आणि सायली आता प्रियाला जाळ्यात ओढण्यासाठी एक नवीन प्लॅन करणार आहेत. साक्षी व महिपत शिखरे विरोधात आणखी काही पुरावे हवे असतील तर काही करून प्रियाला जवळ केलं पाहिजे याची जाणीव अर्जुन व सायलीला असते. त्यामुळे आता मधुभाऊंच्या सुटकेसाठी हे दोघेही नवीन प्लॅन करणार आहेत. अर्जुन चक्क प्रियाशी प्रेमाचं नाटक करणार आहे. तुझ्यावर असलेल्या प्रेमाची मला कधीच जाणीव नाही झाली असं सांगत अर्जुन प्रियाला मिठी मारतो. हे पाहून सायलीच्या चेहऱ्यावरचा रंगच उडतो. ती लपून दोघांनाही पाहत असते. मधुभाऊंच्या सुटकेसाठी करावं लागणारं हे प्रेमाचं नाटक सायली तुला भारी पडेल असं सायली स्वतःच्या मनाला सांगत असल्याचं या प्रोमोमध्ये पाहायला मिळत आहे. आता प्रियाशी प्रेमाचं नाटक केल्यावर ती माफीचा साक्षीदार होईल का आणि याचा मधुभाऊंच्या केसवर सकारात्मक परिणाम होऊन त्यांची सुटका होईल का हे सर्व पाहण्यासाठी चाहते प्रचंड उत्सुक आहेत. तर तुम्हाला याविषयी काय वाटतं आम्हाला कमेंटमध्ये सांगा आणि तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.